नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नवनीतमधील सरळ व्याज व चक्रवाढ व्याज यातील स्वाध्याय सव्वीस पॉईंट चार आपल्याला आज या व्हिडिओमध्ये सॉल्व करायचा आहे. एकूण सात प्रश्न आहेत, सोडूया. पहिला प्रश्न, एका मुद्दलावर एक वर्षाचे व्याज रुपये पंचवीस येते. पहा, फक्त व्याज असल्यामुळे हे सरळ व्याज आहे. एका मुद्दलवर आपल्याला मुद्दल किती आहे माहिती नाही, त्या मुद्दलवर एक वर्षाचे सरळ व्याज दिलेले आहे आपल्याला. पहा, एक वर्षाचे एक वर्षाचे सरळ व्याज दिलेले आहे, सरळ व्याज पंचवीस रुपये आहे. त्याच रकमेवर म्हणजे याच मुद्दलावर पहा दोन वर्षाचं आपल्याला चक्रवाढ व्याज दिलेलं आहे आणि एक वर्षाचं सरळ व्याज दिलेलं आहे. एक वर्षाचे चक्रवाढ व्याज किती होईल? पहा, एक वर्षाचे एक वर्षाचे सरळ व्याज पंचवीस आहे, तर एक वर्षाचे चक्रवाढ व्याज पंचवीसच येते. पहा, हे काय चक्रवाढ व्याज. पहा, पहिल्या वर्षी सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज हे दोन्ही सारखेच असतात. दुसऱ्या वर्षी सरळ व्याज म्हणजे फक्त हे व्याजच एवढं वाढणार आहे. पहा, एक वर्षानंतर सरळ व्याज पंचवीस, दोन वर्षानंतर सरळ व्याज पंचवीसच वाढेल, म्हणजे दोन वर्षानंतर एकूण व्याज किती होईल? पंचवीस आणि पंचवीस, पन्नास व्याज होईल, बरोबर आहे. पन्नास रुपये दोन वर्षानंतरचं सरळ व्याज होईल. एक वर्षानंतर चक्रवाढ व्याज पंचवीस होईल, परंतु दोन वर्षानंतर चक्रवाढ व्याज किती होते? एक्कावन्न पॉईंट पंचवीस येते. म्हणजे दोन वर्षानंतर सरळ सरळ व्याज पन्नास होते, परंतु चक्रवाढ व्याज काय होते? या पंचवीस रुपयाला पुन्हा व्याज लागते, म्हणजे इथे पन्नास येणार नाही, तर येथे काय आहे एक्कावन्न पॉईंट पंचवीस रुपये होतात हे दोन वर्षानंतर. हे काय आहे? चक्रवाढ व्याज. पहा, हे दोन वर्षानंतर एक मुद्दल आहे, ठराविक मुद्दलाचं दोन वर्षाचं सरळ व्याज पन्नास रुपये येत आहे आणि दोन वर्षाचं चक्रवाढ व्याज हे येत आहे एक्कावन्न पॉईंट पंचवीस. सरळ व्याज पन्नास आहे, परंतु चक्रवाढ व्याज किती? एक्कावन्न पॉईंट पंचवीस आहे. म्हणजे फरक कितीचा आलेला आहे? या पंचवीस रुपयाला व्याज लागलेलं आहे, बरोबर आहे. परंतु येथे सरळ व्याज असल्यामुळे पंचवीसला येथे व्याज नाही लागलेलं, फक्त पंचवीसच मुद्दलावर व्याज वाढलेलं आहे. परंतु येथे या पंचवीसला पुन्हा व्याज लागलेलं आहे, म्हणजे पंचवीसला किती वाढले ते? एक रुपया पंचवीस पैसे, बरोबर आहे. म्हणजे आता ह्या दोघांचा फरक किती येतोय? एक्कावन्न पॉईंट पंचवीस मायनस पन्नास पॉईंट झिरो झिरो म्हणजे एक रुपये पंचवीस पैसे एवढा फरक आहे. म्हणजे पंचवीस रुपयाला किती व्याज द्यावं लागलं? एक पॉईंट पंचवीस, बरोबर आहे. पहा, पंचवीस रुपयाला एक पॉईंट पंचवीस, तर शंभर रुपयाला किती? पहा, पंचवीसचे चार पट शंभर आहे, तर एक पॉईंट पंचवीसची चार पट करावी लागेल, बरोबर आहे. येथे नंबर कोणता येईल? पहा, म्हणजे Cross multiplication one point twenty five आणि अपॉन ट्वेंटी फाईव्ह येतील. हा डिव्हिजन करू, फोर होतील, म्हणजे four into one twenty five, four into one point twenty five. पहा हा multiplication five point zero zero येईल, बरोबर आहे. वन पॉईंट ट्वेंटी फाईव्ह म्हणजे काय, सव्वा, सव्वाची चार पट म्हणजे पाच, बरोबर आहे. म्हणजे हा काय असेल, व्याजाचा दर असेल, बरोबर आहे. हा दर असेल आपला व्याजाचा दर पा पाच टक्के, पाच टक्के आहे इथे, बरोबर आहे. म्हणजे ऑप्शन नंबर येथे आठ आहे, येथे नऊ आहे, येथे सहा आहे, आपलं पाच टक्के आलेलं आहे, म्हणजे ऑप्शन नंबर दोन बरोबर असायला पाहिजे. परंतु पाचशे आहे का चेक करू. शंभर रुपयाला पाच रुपये तर पाचशेला किती होतील, पंचवीस. किंवा आपल्याला असंही काढता येईल. आता आपण व्याजाचा दर काढलेला आहे, आपल्याला सरळ व्याज सूत्र माहीत आहे. सरळ व्याज म-, म्हणजे पी गुणिले एन गुणिले आर भागिले शंभर. पहा आपण एक वर्षाचा आपल्याला सरळ व्याज पंचवीस दिलेलं आहे, बरोबर आहे. म्हणजे पंचवीस पी आपल्याला काढायचं आहे, एन मुदत आपण एक वर्ष घेऊ, दर आपण आत्ताच काढला फाईव्ह आणि अपॉन शंभर. हे शंभर इकडे जातील तर गुणाकारामध्ये येतील, बरोबर आहे. म्हणजे येथे दोन शून्य वाढतील तर इकडे काय होईल, पी इंटू फाईव्ह होईल, बरोबर आहे. आपल्याला पीची व्हॅल्यू काढायची, P equal to upon five येतील, हे डिव्हिजनमध्ये येतील पाच. पा फाईव्हने डिवाईड करू, आन्सर किती येईल, फाईव्ह हंड्रेड. हे काय असेल, हे मुद्दल असेल, हे मुद्दल आहे आणि हा दर आहे, म्हणजे मुद्दल पाचशे आणि दर पाच टक्के. ऑप्शन नंबर दोन आपला बरोबर आहे. पहा दिलेल्या पर्यायातूनच आपल्याला उत्तर काढता येते. पहा एका मुद्दलावर, आता हे हे मुद्दल आहे, हे मुद्दल, हे मुद्दल, हे मुद्दल आणि व्या दर हा दिलेला आपल्याला, तर एका मुद्दलावर एक वर्षाचे व्याज पंचवीस येते. पाच सहा रुपये जर दर घेतला तर एक वर्षाचं व्याज किती होईल, साठ रुपये होईल, बरोबर आहे. म्हणजे इथे पंचवीस दिलेलं आहे, हे हा ऑप्शन बरोबर नाही. पाच रुपये जर दर घेतला आपण तर पाचशेचं व्याज किती होईल, पंचवीस होईल, बरोबर आहे. म्हणजे हा ऑप्शन बरोबर आहे. पहा काही प्रश्नांची उत्तरे जर आपण पर्यायामधून टॅली केले तर आपला वेळही वाचेल आणि आन्सरही बरोबर येईल. नेक्स्ट दुसरा प्रश्न, पहिल्या प्रश्नाप्रमाणे दुसरा प्रश्न आहे. पहा कर्जाऊ आणलेली एक रक्कम, आपल्याला रक्कम किती आणलेली कर्जाऊ माहिती नाही, बरोबर आहे. एक रक्कम एक वर्षानं जर आपण फेडली तर आपल्याला नऊशे छत्तीस रुपये भरावे लागतात, म्हणजे व्याज आणि मुद्दल मिळून आपल्याला नऊशे छत्तीस रुपये भरावे लागतात. एका वर्षानं आपण परत केली रक्कम तर नऊशे छत्तीस रुपये द्यावे लागतात. परंतु हीच रक्कम जर दोन वर्षांनी आपण चक्रवाढ व्याजाने फेडली, हे चक्रवाढ व्याज पहा, चक्रवाढ व्याजाने जर फेडली आपण तर एवढे रुपये द्यावे लागतात, नऊशे त्र्याहत्तर पॉईंट चौवेचाळीस. पहा, म्हणजे डिफरन्स किती येतो आहे? जो डिफरन्स येईल तो ते काय असेल, एक वर्षाचं व्याज असेल, बरोबर आहे. पहा, हे फोर फोर यातून मायनस करू आपण nine three six point zero zero. पहा, हे फोर फोर होतील, इथे सेवन थ्री, म्हणजे एवढं काय असेल, हे एक वर्षाचं व्याज असेल, बरोबर आहे. पहा, येथे व्याज असणार आहे एक वर्षाचं, म्हणजे आपण सरळ व्याजचं सूत्र काय आहे, पहा, सिम्पल इंटरेस्ट म्हणजे सरळ व्याज पी एन आर भागिले शंभर, बरोबर आहे. पी एन आरचा मल्टिप्लिकेशन आणि भागिले शंभर. हे सरळ व्याज किती आलेलं आहे आपल्याला, सदोतीस पॉईंट चौवेचाळीस. पहा, पीची किंमत आपण नऊशे छत्तीस घेणार, एन एक वर्षाची घेऊ आपण, दर आपल्याला काढायचा आहे आणि भागिले शंभर. आरची किंमत काय मिळेल आपल्याला, सदोतीस पॉईंट चौवेचाळीस, हे शंभर भागाकारात येत, या साईडला गुणाकारामध्ये येतील, हे आहेत अंशामध्ये आहेत तर हे छेदामध्ये येतील, बरोबर आहे. तर आता शंभरने गुणाकार केल्यामुळे हा पॉईंट कॅन्सल होईल, बरोबर आहे, आणि भागिले नऊशे छत्तीस. दोन्ही नंबरला आपण नऊने डिवाईड करू, नऊ एक नऊ शून्य आणि नऊ चौक छत्तीस, बरोबर आहे. नऊ चौक छत्तीस, एक राहील, नऊ एक नऊ पाच राहतील, नऊ सखी चोपन्न, बरोबर आहे. म्हणजे चारशे सोळा भागिले एकशे चार. पहा, कंप्लीट चारने भाग जाईल, कारण शंभरची चार पट चारशे आहे आणि चारची चार पट सोळा आहे, म्हणजे कंप्लीट एकशे चारच्या पटीमध्ये चारशे सोळा आहेत, म्हणजे आन्सर काय येईल आपलं, फोर येईल, बरोबर आहे. व्याजाचा दर किती असेल, चार टक्के असेल. पहा, आता ऑप्शनवरून आपल्याला काढता आलं असतं का आन्सर, चार टक्के, चार नऊ छत्तीस, बरोबर आहे. नऊशेचे चार टक्के म्हणजे काय होईल, छत्तीस रुपये होतील, बरोबर आहे. म्हणजे ऑप्शन नंबर दोन आपला बरोबर आहे. नऊशे रुपये मुद्दलाचे चार टक्के दराने एक वर्षाचे नऊशे छत्तीस होतात, बरोबर आहे. म्हणजे मुद्दल किती किती असायला पाहिजे, नऊशे रुपये, म्हणजे ऑप्शन नंबर दोन आपला बरोबर आहे. नेक्स्ट, तिसरा प्रश्न, दर साल दर शेकडा आठ दराने दर दिलेला आपल्याला, पहा दर दिलेला आठ टक्के, बरोबर आहे. रुपये एक हजार म्हणजे मुद्दल दिलेला आहे एक हजार रुपये. दीड वर्षाचे म्हणजे मुदत एनची व्हॅल्यू किंवा टीची व्हॅल्यू, मुदत आहे दीड वर्ष, दीड, वन अँड हाफ म्हणजे दीड वर्षे मुदत आहे. तर चक्रवाढ व्याज किती आपल्याला याचे काय काढायचं आहे, चक्रवाढ व्याज म्हणजे कंपाऊंड इंटरेस्ट किती असेल तो काढायचा आहे आपल्याला. पहा येथे आपल्याला सहा माही व्याजाची आकारणी आहे. पहा सहा माही आणि तीन माही. पहा सहा माही असेल आणि किंवा तीन माही, तीन महिन्याने व्याज आकारणी किंवा सहा महिन्याने. पहा सहा महिन्याने असेल, आता वर्षाचे बारा महिने असतात, बरोबर आहे, बारा महिने. सहा महिने असेल तर दोन वेळेस व्याज लागेल, म्हणजे सहा सहा महिन्याला व्याज लागेल, बरोबर आहे. आणि तीन माही असेल तर काय होईल, तीन महिने तीन महिने तीन महिने, प्रत्येक तीन महिन्याला व्याज लागेल. पहा सहा माही आणि तिमाही म्हणजे तीन महिन्याला सहा महिन्याला व्याज दर आहे. पहा हे लक्षात राहू द्या, खूप महत्त्वाचं आहे. जेवढी काही आपल्याला मुदत दिलेली आहे त्याला दोनने गुणायचं. सहा माही असेल तर, सहा माही व्याज आकारणी असेल तर आपल्याला मुदत जी आहे कालावधी त्याला दोन दोनने मल्टिप्लाय करायचं, डबल करायची. आणि दर जो असेल तो दर काय करायचा आपल्याला हाफ करायचा, दर अर्धा करायचा. आणि तीन माही असेल तर त्या मुदतीला काय करायचं आपल्याला चारने गुणायचे आणि दरला चारने भागायचे. पहा तीन माही असेल तर हे घ्यायचं आहे आपल्याला, सहा माही असेल तर हे घ्यायचे. पहा म्हणजे आता यांची व्हॅल्यू ह्या वर्षाला आपल्याला काय करायचं आहे, दोनने मल्टिप्लाय करायचं आहे. पहा दोनने मल्टिप्लाय केलं दीड वर्षे, दीड वर्षे म्हणजे काय होईल, तीन वर्षे होईल, थ्री इयर्स होईल, बरोबर आहे. आणि दर अर्धा करायचा, दर आठ आहे ते, म्हणजे दर अर्धा केला तर चार होईल, बरोबर आहे. म्हणजे आरची व्हॅल्यू आपल्याला चार घ्यायची आणि एनची व्हॅल्यू आपल्याला तीन घ्यायची आहे. पहा तिमाहीचा प्रश्न येणार नाही सहसा आपल्याला, फक्त माहितीसाठी सांगितलेलं आहे. सहा माहीसाठी एक लक्षात ठेवा, सहा माही व्याज जर व्याज आकारणी असेल तर आपलं जी मुदत असते त्याला काय करायचं, दोनने मल्टिप्लाय करायचं, बरोबर आहे. म्हणजे मुदत डबल करायची आणि जो दर असतो तो दर काय करायचा, हाफ करायचा, म्हणजे आरला हे लक्षात ठेवा सहा माहीसाठी. पहा आपण दर अर्धा केलेला आहे आणि मुदत डबल केलेली आहे, बरोबर आहे. तर आता आपल्याला चक्रवाढ व्याज काढायचे आहे. पहा चक्रवाढ व्याज काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, प्रथम रास काढावी लागेल, बरोबर आहे. म्हणजे एची व्हॅल्यू काढावं लागेल. पहा A equal to P वन प्लस आर भागिले शंभर आणि कंसाचा घातांक एन, बरोबर आहे, इक्वल टू एक हजार मुद्दल दिलेला आहे आपल्याला, एक प्लस आर दर किती दिलेला आपल्याला आठ दिलेला आहे, परंतु सहा माही असल्यामुळे आपण चार घेणार, चार भागिले शंभर. यांची व्हॅल्यू दीड वर्षे आहे, परंतु सहा माही व्याज आकारणी असल्यामुळे आपण तीन घेणार, इथे दीड ऐवजी तीन घेणार आपण. पहा एक हजार हे काय होतील, तिरपा गुणाकार शंभर आणि हे चार म्हणजे एकशे चार होतील आणि भागिले शंभर, बरोबर आहे. क्रॉस मल्टिप्लिकेशन केला आपण आणि पहा याला आपल्याला असं करता येईल, एक हजार गुणिले घातांक तीन आहे म्हणून आपण काय करणार, हे तीन वेळेस लिहिणार, कारण पॉवर थ्री आहे त्यामुळे आपण थ्री टाइम्स लिहिणार आहे. हे दोन झिरो कॅन्सल होतील, हे दोन शून्य कट होतील, बरोबर आहे. हा झिरो कॅन्सल, हा झिरो कॅन्सल, म्हणजे काय राहील एकशे चार गुणिले एकशे चार गुणिले एकशे चार अंशामध्ये, बरोबर आहे. छेदामध्ये हे दहा आणि हे शंभर यांचा गुणाकार म्हणजे काय होईल, हजार होईल. पहा एकशे चार गुणिले एकशे चार गुणिले एकशे चार, एकशे चारचा घन तो येईल पहा अकरा चोवीस आठशे चौसष्ट. तुम्ही करून पहा आणि याला आपल्याला एक हजारने भाग द्यायचा आहे. पहा एक हजारने भागायचं आहे म्हणजे काय, हा पॉईंट आपल्याला तीन घरे डावीकडे आणायचा आहे, म्हणजे एक दोन तीन म्हणजे पॉईंट येथे येईल, बरोबर आहे. येथे पॉईंट आणणार आपण आता, म्हणजे अकरा चोवीस पॉईंट आठशे चौसष्ट, एक हजारने डिव्हिजन केलं म्हणजे आपला आन्सर हे येईल. पहा ही व्हॅल्यू आपली रास येईल, बरोबर आहे, अमाऊंट येईल. आपल्याला काय पाहिजे, चक्रवाढ व्याज पाहिजे. चक्रवाढ व्याज म्हणजे काय, पहा चक्रवाढ व्याज म्हणजे compound interest C I equal to A minus P, बरोबर आहे. एची व्हॅल्यू आलेली आहे अकरा चोवीस पॉईंट आठशे चौसष्ट, यातून मायनस पी करायचे आपल्याला, पी हजार आहे, बरोबर आहे, मायनस वन थाउजंड. पहा इथे पॉईंट खाली आपण पॉईंट लिहिणार, इथे झिरो झिरो, पहा फोर टू वन झिरो म्हणजे एकशे चोवीस पॉईंट आठशे चौसष्ट. पहा एकशे चोवीस पॉईंट आठशे चौसष्ट, इथे चार दिलेलं नाही आहे, दोन स्थळापर्यंत आहे. पहा पॉईंट नंतर दोन अंक आलेले आहेत आपले, बरोबर, म्हणजे आन्सर ऑप्शन नंबर तीन आपला बरोबर आहे. फक्त एक लक्षात ठेवा, सहामाही व्याज आकारणी असेल तर आपल्याला मुदत काय करायची, डबल करायची, म्हणजे मुदत डबल करायची आणि रेट काय करायचा आहे, अर्धा करायचा आहे, म्हणजे आर अपॉन टू, हे लक्षात राहू द्या.
नेक्स्ट चौथा प्रश्न, अभयने रुपये आठ हजार म्हणजे पीची व्हॅल्यू आहे आठ हजार रुपये तीन वर्षासाठी म्हणजे मुदत आहे तीन वर्ष, पाच टक्के दराने म्हणजे आर आहे पाच टक्के, चक्रवाढ व्याजाने त्याच्या मित्राला कर्जाऊ दिले तर तीन वर्षांनी अभयला किती रक्कम मिळेल? पहा, तीन वर्षानंतर रक्कम किती मिळेल म्हणजे अमाऊंट किती मिळेल ती आपल्याला फाइंड आउट करायची आहे. पहा, फक्त व्हॅल्यू पुट करायच्यात आणि सॉल्व करायचं आहे. अमाऊंट इक्वल टू पी कंसामध्ये one plus R upon hundred आणि कंसाचा घातांक एन, बरोबर आहे. पीची व्हॅल्यू आठ हजार, one plus R five upon hundred आणि एन थ्री, हे आठ हजार. येथे आपण तिरपा गुणाकार करू, शंभर आणि हे पाच, एकशे पाच होईल आणि भागिले शंभर आणि कंसाचा घातांक तीन, बरोबर आहे. आठ हजार गुणिले एकशे पाच भागिले शंभर गुणिले एकशे पाच भागिले शंभर, कारण हे घातांक तीन असल्यामुळे हीच टर्म आपण तीन वेळेस लिहिणार आहोत. याला आपण असं लिहू शकतो, बरोबर आहे. पहा, हे दोन शून्य कॅन्सल होतील, हे दोन शून्य कॅन्सल होतील छेदामधील, बरोबर आहे. हा एक शून्य कॅन्सल होईल तर हा एक शून्य कॅन्सल होईल, म्हणजे काय होईल, एकशे पाच गुणिले एकशे पाच गुणिले एकशे पाच, हे आठ गुणिले हे आठ राहतील, बरोबर आहे. अंशामध्ये एवढ्या टर्म राहतील आणि छेदामध्ये हे दहा शंभर म्हणजे एक हजार होईल, बरोबर आहे. पहा आता एकशे पाच गुणिले एकशे पाच म्हणजे एकशे पाचचा वर्ग होईल, बरोबर आहे. पहा एकशे पाच गुणिले एकशे पाच म्हणजे एकशे पाचचा वर्ग होईल, तो किती असतो, पाचचा वर्ग पंचवीस, दहा नंतरचा नंबर अकरा आहे, अकरा गुणिले दहा, अकरा गुणिले दहा म्हणजे एकशे दहा, हा वर्ग झाला. पुन्हा आपल्याला एकशे पाचने मल्टिप्लाय करायचे, अजून एकदा एकशे पाचने मल्टिप्लाय करू आपण. पहा पाच पाच पंचवीस, सात चार दोन, पाच दोन दहा दोन बारा, हात चार एक, पाच एक पाच, पाच एक पाच, पंचावन्न एकशे पंचवीस, बरोबर आहे. शून्याने मल्टिप्लाय केलं शून्यच होईल, बरोबर आहे. नंतर आपण मल्टिप्लाय करू वनने, एकने मल्टिप्लाय केलं तर नंबर तोच येईल, five two zero one one, सर्वांचे addition five two six seven five one one, पहा, हा नंबर येईल अकरा सत्तावन्न सहाशे पंचवीस. म्हणजे हा कशाचा घन आहे? ह्या एकशे पाचचा घन एवढा आलेला आहे. प्रथम आपण वर्ग केला आणि नंतर पुन्हा एकशे पाचने गुणाकार करून हा घन आलेला आहे, बरोबर आहे. आता याला आपल्याला पुन्हा आठने मल्टिप्लाय करायचे आहे, बरोबर आहे. एवढ्याचा आन्सर काढला आपण, एवढ्याचा आन्सर एवढं आलेलं आहे गुणाकार. पुन्हा ह्या आठने गुणाकार करायचा आहे. आता आठने गुणाकार करू, आठ पंचेचाळीस, हातचे आले चार, आठ दोन्ही सोळा आणि चार वीस, हातचे आले दोन, आठ सक अठ्ठेचाळीस आणि दोन पन्नास, हातचे आले पाच, आठ साती छप्पन आणि पाच एकसष्ट, हातचे आले सहा, आठ पंचेचाळीस आणि सहा छेचाळीस, हातचे आले चार, आठ एक आठ, आठ आणि चार बारा, हातचा आला एक, आठ एक आठ आणि एक नऊ. म्हणजे पूर्ण अंशाचं उत्तर काय येईल? ब्याण्णव एकसष्ट शून्य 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 आणि भागिले एक हजार. हे तीन शून्य कॅन्सल होतील, हे तीन शून्य कॅन्सल होतील, म्हणजे उत्तर काय येईल? नऊ हजार दोनशे एकसष्ट. पहा, नऊ हजार दोनशे एकसष्ट म्हणजे ऑप्शन नंबर दोन आपला बरोबर आहे. नेक्स्ट पहा, पाचवा प्रश्न, दर साल दर शेकडा चक्रवाढ व्याजाच्या कोणत्या दराने, म्हणजे आपल्याला दर किती आहे तो काढायचा आहे. तीन वर्षाचे मुदत आहे तीन वर्ष, रुपये दहा हजार म्हणजे मुद्दल आहे दहा हजार चे तेरा हजार तीनशे दहा रुपये होतील, म्हणजे अमाऊंट किती होणार आहे? तेरा हजार तीनशे दहा. पहा, एवढ्या मुद्दलाचे तीन वर्षानंतर कोणत्या दराने एवढी रक्कम तयार होईल, म्हणजे आपल्याला दर काढायचा आहे, बरोबर आहे. एची व्हॅल्यू दिलेली आहे इथे, आपल्याला एचा फॉर्म्युला माहीत आहे, ए इक्वल टू पी कंसामध्ये one plus R upon hundred upon. पहा, आता व्हॅल्यू पुट करू, एची व्हॅल्यू देअरफोर तेरा तीनशे दहा बरोबर पीची व्हॅल्यू दहा हजार आहे, पहा, दहा हजार एक प्लस आर काढायचा आहे आपल्याला भागिले शंभर आणि एनची व्हॅल्यू थ्री आहे, बरोबर आहे. पहा, तेरा तीनशे दहा हे दहा हजार या साईडला आणू, कारण इथे गुणाकारामध्ये आहेत, इकडे आल्यावर भागाकारात येतील, बरोबर. पहा, इथे आपण तिरपा गुणाकार करू, शंभर आणि हे आर म्हणजे शंभर प्लस आर होईल आणि भागिले हे शंभर आणि घातांक ॲज it is. पहा, एक शून्य कॅन्सल, एक शून्य कॅन्सल होईल, म्हणजे तेराशे एकतीस होईल आणि हे काय होईल एक हजार.
इकडे शंभर प्लस आर आणि भागिले शंभर, इकडे घन आहे पहा, इकडे घन आहे, परंतु हे नंबर कसे आहेत, कोणत्या तरी संख्येचे घन आहेत पहा. अकराचा घन तेराशे एकतीस आहे आणि दहाचा घन एक हजार आहे. इकडे घन आहे म्हणजे आपण असं लिहू शकतो, हे अकरा आणि हे दहा याचाही घन, म्हणजे पूर्ण घन केला आपण. अकराचा घन तेराशे एकतीस आणि दहाचा घन एक हजार, बरोबर आहे. तर इकडे आपण असं लिहू शकतो शंभर प्लस आर. पहा दोन्ही बाजूला घन घन आहेत, जर आपण घनमूळ काढलं तर हे घन कॅन्सल होतील, बरोबर आहे. आता हे घन कॅन्सल होतील म्हणजे काय राहील इक्वेशन आपलं, पहा कॅल्क्युलेशन किती सोपं झालेलं आहे. येथे भागाकारात शंभर आहेत, इकडे याला गुणाकारात येतील, गुणाकारात शंभर येतील, बरोबर आहे. इकडे काय राहील, शंभर प्लस आर राहील, बरोबर आहे. पहा एक शून्य आणि एक शून्य कॅन्सल होईल, हे अकरा गुणिले दहा म्हणजे एकशे दहा होईल आणि इकडे शंभर अधिक आर, आपल्याला दर काढायचा आहे म्हणजे आर इक्वल टू काय होईल, एकशे दहामधून हे शंभर वजा होतील, देअरफोर आर इक्वल टू दहा, बरोबर आहे. दहा टक्के व्याजाचा दर असेल. ऑप्शन नंबर दोन आपला बरोबर आहे. नेक्स्ट सहावा प्रश्न, एका रकमेची चक्रवाढ व्याजाने पंधरा वर्षात दुप्पट रक्कम होते, त्याच रकमेची आठ पट होण्यास किती वर्षे लागतील? पहा एक रक्कम आहे, पंधरा वर्षांना काय होते, ती रक्कम दुप्पट होते, पहा म्हणजे दुप्पट होते, पीचे टू पी होतात. समजा पाच हजार असेल तर दहा हजार होतील. पुन्हा पंधरा वर्षांनी काय होईल, दुप्पटचे चौपट होतील म्हणजे फोर पी होईल, बरोबर आहे. आणि अजून पंधरा वर्षांनी काय होईल, फोर पीचे एट पी होतील, चौपटची आठ पट होईल, बरोबर आहे. आपल्याला आठ पटच विचारलेलं आहे, आठ पट होण्यास किती वर्षे लागतील? पहा इथे पंधरा वर्षे लागतील, बरोबर आहे. पहा इथे दुप्पट व्हायला पंधरा वर्षे लागतील, चौपट व्हायला अजून पंधरा वर्षे लागतील, म्हणजे दुप्पट होण्यासाठी पंधरा वर्षे लागतात. ह्या दुपटीचे पुन्हा दुप्पट होण्यासाठी म्हणजे चौपट होण्यासाठी म्हणजे चौ चौपट होण्यासाठी अजून पंधरा वर्षे लागतील आणि चौपटचे पुन्हा आठपट होण्यासाठी अजून पंधरा वर्षे लागतील, बरोबर आहे. सगळ्यांची बेरीज पंचेचाळीस वर्ष, पंधरा पंधरा आणि पंधरा, तिघांची बेरीज पंचेचाळीस वर्षे, बरोबर आहे. ऑप्शन नंबर एक आपला बरोबर आहे. नेक्स्ट सातवा प्रश्न, पहिल्या प्रश्नासारखाच प्रश्न आहे मित्रांनो हा. पहा श्यामने महेशकडून काही रुपये दोन वर्षासाठी सरळ व्याजाने आणले. पहा श्यामने काय केलेलं आहे, त्याच्या मित्राकडून महेशकडून काही रुपये, पहा महेशकडून काय केलेलं आहे, काही रुपये दोन वर्षासाठी आणलेले आहेत. दोन वर्षासाठी महेशकडून पैसे आणलेत श्यामने, दोन वर्षासाठी सरळ व्याजाने आणलेत. पहा व्याज कोणतं आहे? सरळ व्याज, सरळ व्याजाने आणलेले आहेत. हेच रुपये दोन वर्षासाठी स्वप्नाला चक्रवाढ व्याजाने दिले. पहा श्यामने काय केलेलं आहे? महेशकडून सरळ व्याजाने पैसे घेतलेले आहेत दोन वर्षासाठी आणि ते घेतलेले सरळ व्याजाचे पैसे स्वप्नाला दिलेले आहेत, स्वप्नाला दिलेत. परंतु हे कसे दिलेत? श्यामने चक्रवाढ व्याजाने दिलेत. आणले आहेत सरळ व्याजाने आणि दिले आहेत चक्रवाढ व्याजाने स्वप्नाला. दोन वर्षासाठी स्वप्नाला पहा दोन वर्षासाठी आणले आणि दोन वर्षासाठी स्वप्नाला पण दिले. दुसऱ्या वर्षाच्या शेवटी म्हणजे दोन वर्षे झाल्यानंतर त्याला एकशे दहा रुपये चक्रवाढ व्याजाने मिळाले. मग स्वप्नाने काय केलेले आहे? एकशे दहा रुपये व्याज दिलेले आहे, चक्रवाढ व्याज. पण त्याला शंभर सरळ व्याजाने द्यावे लागले. हे सरळ व्याजाने आणलेले आहेत महेशकडून, त्याला शंभर रुपये सरळ व्याज दिलं. मग श्यामचा फायदा किती झाला? दहा रुपये फायदा झाला, बरोबर आहे. महेशकडून पैसे घेतले सरळ व्याजाने, त्याला व्याज शंभर रुपये दिलं आणि तेच पैसे स्वप्नाला दिले त्याने चक्रवाढ व्याजाने, त्याचे एकशे दहा आले, म्हणजे दहा रुपये ते फायदा झाला, बरोबर आहे श्यामचा. तर रक्कम व व्याजाचा दर किती तो आपल्याला काढायचा आहे. पहा दोन वर्षाला शंभर रुपये हे व्याज झालेलं आहे. सरळ व्याज असल्यामुळे व्याज सारखंच आहे प्रत्येक वर्षी, बरोबर आहे. म्हणजे पहिल्या वर्षी किती असेल? पन्नास रुपये असेल आणि दुसऱ्या वर्षी पुन्हा पन्नास असेल, म्हणजे दोन वर्षाचं एकूण व्याज किती होईल? शंभर रुपये. म्हणजे म्हणजे पहिल्या वर्षी व्याज किती आहे? पन्नास रुपये आणि दुसऱ्या वर्षी पन्नास रुपये. म्हणजे पहिल्या वर्षी हे पण व्याज किती असणार आहे? पन्नासच असणार आहे. पण दुसऱ्या वर्षी काय होईल? साठ हो साठ रुपये व्याज होईल. म्हणजे पन्नास रुपयाला दहा रुपये लागतात जास्त, बरोबर आहे. म्हणजे पन्नास रुपयाला दहा रुपये जास्त लागतात येथे. पन्नास रुपयाला दहा रुपये लागतात, मग शंभर रुपयाला किती लागतील? पन्नासची डबल आहे तर दहाची डबल होईल किंवा तिरपा गुणाकार शंभर गुणिले दहा भागिले पन्नास, शून्य शून्य आणि हे शंभरला पाचने भाग दिला तर वीस उत्तर येईल, बरोबर आहे. म्हणजे वीस टक्के व्याजाचा दर किती असेल? वीस टक्के. पहा पहिल्या प्रॉब्लेममध्ये तेथे आपण पंचवीस दोन्ही पन्नास रुपये आले होते आणि व्याज किती होतं? एकावन्न पॉईंट पंचवीस होतं, बरोबर आहे. तेथे फरक एक पॉईंट पंचवीसचा होता, येथे फरक दहाचा आलेला आहे, बरोबर आहे. पहा व्याजाचा दर वीस टक्के आहे. एक वर्षाचं व्याज पन्नास रुपये आहे, व्याजाचा दर वीस टक्के आहे. मग आपल्याला मुद्दल काढता येईल. सरळ व्याज Simple interest equal to P गुणिले एन गुणिले आर भागिले शंभर, बरोबर आहे. सरळ व्याज आपण पन्नासच घेऊ, एक वर्षाचं व्याज, बरोबर आहे, म्हणजे आपल्याला मुदत एक घेता येईल. पी काढायची आपल्याला, एन एक वर्ष, आर आत्ताच काढला वीस टक्के, आरची व्हॅल्यू वीस, बरोबर आहे, भागिले शंभर. यावरून पीची व्हॅल्यू निघेल, हे शंभर इकडे आल्यावर गुणाकारामध्ये येतील, बरोबर आहे. हे वीस या साईडला भागाकारात जातील, इकडे फक्त पीच राहील. पहा वीस एक वीस, वीस पंचे शंभर, म्हणजे पन्नास गुणिले पाच, पन्नास गुणिले पाच म्हणजे काय दोनशे पन्नास, दोनशे पन्नास रुपये हे काय असेल, मुद्दल असेल. पहा दर आहे वीस टक्के आणि मुद्दल आहे दोनशे पन्नास रुपये, वीस टक्के आणि दोनशे पन्नास रुपये. समजलं मित्रांनो, धन्यवाद. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.